लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
शेवटच्या फेरीत 1509 एवढे मताधिक्य घेऊन पालकमंत्री सावंत यांनी अखेर विजय संपादित केला आणि कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. प्रेक्षकांनो, लोकशक्ती डिजिटल न्यूजमध्ये आपले स्वागत. परंडा विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार, राज्याचे आरोग्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांना महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांनी कडवी झुंज दिली. भूम, वाशी आणि परंड्यातील शेवटच्या फेरीपर्यंत दोन्ही बाजूच्या समर्थकांत धाकधूक होती. गुलाल उधळावा एवढे मताधिक्य कोणालाही नव्हते. त्यामुळे ना कोणी फटाके फोडले ना जल्लोष केला. अखेर शेवटच्या फेरीत 1509 एवढे मताधिक्य घेऊन सावंत यांनी विजय मिळवला. विजयाची घोषणा झाल्यानंतर परंडा शहरात पदाधिकाऱ्यांनी गुलाल उधळून, फटाके फोडून मोठ्या जल्लोषात विजय साजरा केला. भूम येथील मतमोजणी केंद्रावर शनिवारी सकाळी मतमोजणीला सुरुवात झाली असता सावंतांना काही मताची लीड मिळाली होती. प्रत्येक बूथवर घासून फाईट होती. एका बूथवर मिळालेला लीड पुढे टिकेल की नाही हे त्या त्या कार्यकर्त्यांना सांगणे कठीण झाले होते. प्रत्येकजण लीड वाढल्यानंतर जल्लोष करू असे म्हणत होता. मात्र भूम संपून वाशी सुरू झाले, वाशीचे काउंटिंग संपून परंडा सुरू झाले तरी जल्लोष करण्याइतपत मताधिक्य मिळत नव्हते. परंड्यातील काही भागाची मतमोजणी सुरू झाल्यानंतर राहुल मोटेंनी काही बूथवर लीड घेतली, मात्र ती 500च्या आतच राहिली. 27व्या फेरीअखेर सावंत यांचे मताधिक्य अवघे 444 एवढे राहिले होते. त्यामुळे शेवटच्या फेरीत काय होते याकडे संपूर्ण मतदारसंघाच्या नजरा लागल्या होत्या. मात्र शेवटच्या फेरीने सावंत यांना दिलासा दिला आणि मताधिक्य 1509 वर पोहोचले आणि सावंतांच्या कार्यकर्त्यांची धाकधूक संपली व मोटे यांच्या गोटात शांतता पसरली. सावंत यांच्या विजयाची बातमी परंड्यात येऊन धडकताच शहरातील चौकाचौकात महायुतीच्या व खास करून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष केला. विजयाच्या निकालानंतर आमच्यासोबत जोडले गेले आहेत लोकशक्ती डिजिटल न्यूजचे संपादक विजय माने. पाहुयात काय म्हणाले ते.
माजी आमदार राहुल मोटे यांच्या प्रचाराचा फॉर्म भरल्यानंतर प्रचाराला म्हणावी तशी गती प्राप्त झालेली नव्हती. त्यामुळे ते सावंतांना कितपत तगडी फाईट देतील याबाबत तर्कवितर्क लावले जात होते. मात्र मित्रपक्ष असलेल्या उद्धव सेनेने प्रचारात उडी घेतली. जुने नवे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रचारात झोकून दिल्याने ही फाईट अटीतटीची झाली. मतदान झाल्यानंतर उरलेल्या 2 दिवसात दोघांपैकी कोण निवडून येईल हे दोन्ही बाजूचे पदाधिकारी कार्यकर्ते छाती ठोकपणे सांगू शकत नव्हते. मतमोजणीच्या दिवशी हाच ट्रेंड दिसून आला. शेवटच्या फेरीपर्यंत चुरस कायम राहिली. शेवटच्या फेरीपर्यंत सावंत यांनी आपली आघाडी कायम ठेवली व अत्यंत अल्पमताने सावंत यांनी राहुल मोटे यांचा पराभव केला. सावंत यांच्या विजयाची घोषणा झाल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांना प्रमाणपत्र सादर केले.
जय भवानी.